सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी टोळक्यांचे कारनामे समोर येत आहेत. खंडणीखोर वाल्मिक कराड व त्याच्या टोळीतील विष्णू घुले, सुदर्शन चाटे यासारख्या गुंडांनी सोशल मीडियावर रील्स बनवून आपली दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. देशमुख यांचा अतिशय क्रूरतेनं हत्या करण्याचे व्हिडिओही या टोळीनं बनवले व त्यामुळे ते अडकले. आता बीडच्याच शिरूर तालुक्यातील आणखी एका छोट्या आकाचे कारनामे समोर आलेत. स्वतःला गोल्ड मॅन म्हणवून घेणारा व पैशाची उधळण करणारा हा आरोपी खोक्या नावानं ओळखला जातो. तो भाजपचा पदाधिकारी असून आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता म्हणूनही त्याची ओळख आहे. काय आहेत या खोक्याचे कारनामे, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. सरपंच संतोष देशमुख यांची ज्या क्रूरतेनं हत्या करण्यात आली त्याचा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलेत. त्यांनी ते आरोपपत्रातही जोडल्यामुळे सर्व माध्यमांमधून ते प्रकाशित झालेत. अंगात राक्षस संचारलेल्या गुंडांनी अतिशय अमानवीपणे देशमुख यांची हत्या केली आहे. त्यांच्याशी अमानवीय कृत्य केलं हे या फोटोंमधून दिसून आलं. त्यामुळे सर्वत्र चीड निर्माण केली जात आहे. मात्र हे एकच उदाहरण नाही, तर बीड जिल्ह्यात विशेषतः परळी भागातील वाल्मिक कराडच्या टोळीतील अनेक गुंड आपल्याच कारनाम्यांची रील्स करून ते सोशल मीडियावर व्हायरल करतायत. कधी हवेत बंदुकीच्या फैरी झाडणं असो की कधी पोलिसालाच दमदाटी करण्याचे व्हिडिओ असो, ते व्हायरल केल्यानं आपली दादागिरी लोकांपर्यंत पोहोचते असा या गुंडांचा भ्रम आहे. असाच एक प्रकार गेल्या काही दिवसात समोर आलाय. नेत्यासारखे पांढरे शुभ्र कपडे घातलेला एक गुंड एका व्यक्तीला खाली पाडून त्याच्या तळपायावर बॅटनं अमानवीय रीतीनं वार करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा मारहाण करणारा आरोपी सतीश भोसले उर्फ खोक्या असल्याचं निष्पन्न झालं. तो भाजपचे आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं सांगतो. धस यांनीही ते कधीच अमान्य केलं नाही. सतीश भोसले हा शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी येथील रहिवासी आहे. मागील पाच वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय असून भाजपच्या महाराष्ट्र भटके विमुक्त आघाडीचं पद त्याच्याकडे आहे. पारधी समाजासाठी अनेक कामही त्यानं केल्याचं सांगितलं जातं. खोक्या नावानं तो जास्तच परिचित आहे. अंगावर किलोभर सोनं घालून फिरणं, गाडीत नोटांच्या गड्ड्या भरून ठेवणं, त्याची उधळण करणं हे त्याचे आवडते छंद. कधी हेलिकॉप्टर मधून एंट्रीचे रील्स व्हायरल करणं तर कधी हाती सुरेश धस यांचा फोटो घेऊन व कारच्या टप्पावर बसून तो आपले फोटो व्हायरल करत असतो. फाईव्ह स्टार आयुष्य जगणाऱ्या खोक्याकडे इतका पोत्यानं पैसा कुठून आला हा प्रश्नच आहे. पण ज्याच्याकडे सत्ताधारी पक्षाचं पद आहे व ज्याच्यावर सत्ताधारी आमदाराचा वरद हस्त आहे त्याच्याकडे पैसे कुठून येतात हे आपल्याला वाल्मिक कराड प्रकरणातूनही समजलं आहेच. खोक्याचा विषयही तसाच असावा अशी शंका व्यक्त केली जात आहे. एका निरागस व्यक्तीला बॅटनं अमानुष मारहाण करतानाचा खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा प्रश्न पडला की तो त्याला का मारतोय? अधिक चौकशीत असं समोर आलं की हा व्हिडिओ वर्ष दीड वर्ष पूर्वीचा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील महारखेड येथील कैलास वाघ हा व्यक्ती शिरूर तालुक्यातील तिंतरवणी येथील ज्ञानेश्वर खेडकर यांच्याकडे जेसीबी मशीनवर ऑपरेटर म्हणून कामास होता. परंतु मालक पैसे देत नसल्यानं कैलास वाघ काम सोडून तो गावी आला होता. परंतु खेडकरच्या सांगण्यावरून सतीश भोसले याच्या गुंडांनी वाघला त्याच्या गावातून उचलून बीड जिल्ह्यातील एका अज्ञात स्थळी आणलं होतं व कपडे काढून त्याला बॅटनं बेदम मारहाण केल्याचं या व्हिडिओतून स्पष्ट झालं. या प्रकरणी खोक्यावर गुन्हा दाखल झालाय. आमदार सुरेश धस यांनीही या प्रकरणात कारवाई करण्यास आपला हस्तक्षेप राहणार नसल्याचं स्पष्ट केलंय. आता एक गुन्हा दाखल झाल्यानंतर खोक्याचे अनेक कारनामे समोर येऊ लागलेत. खोक्याला पैशाबरोबरच शिकारीचाही भारी शौक आहे. शिरूर कासार तालुक्यातील हरिण, काळवीट यासारख्या वन्यजीवाची खुलेआम शिकार तो करत असतो. यामध्ये कुणी आलं तर त्याला मारहाणही करतो. अशाच एका प्रकरणात एका ज्येष्ठ नागरिकाच्या तोंडावर कुऱ्हाडीचा दांडा मारून खोक्यानं त्याचे दात पाडल्याचं समोर आलंय. पाडळी येथील सामाजिक कार्यकर्ते माऊली शिरसाट यांनी खोक्याचं हरिण, काळविटाच्या शिकारीचं प्रकरण समोर आणलं. यानंतर उशिरा का होईना जागा झालेल्या वन विभागाच्या पथकानं खोक्याच्या घरी छापा टाकला तर त्याच्या घरी घबाडच सापडलं. धारदार शस्त्र, जाळी, वाघूरसह अनेक आक्षेपार्ह गोष्टी वन विभागाला आढळून आल्या आहेत. आता खोक्याभोवतीचा फास आवळला जात आहे. गुन्हा दाखल होताच तो फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. बीड जिल्ह्यात असे अनेक छोटे मोठे आका आहेत जे कधी वाळू तस्करी करून, राखेची तस्करी करून, कॉन्ट्रॅक्टरशिप करून तर कधी खंडणी वसुली करून अल्पावधीत कोट्यावधीश बनले आहेत. त्यांना ना पैशाची किंमत आहे ना माणसाच्या जीवाची. ते पैशासाठी काहीही करायला मागे पुढे पाहत नाहीत. मग अशाच गुंडांना हेरून काही राजकीय नेते आपल्या टोळ्या निर्माण करत आहेत व सर्वसामान्य लोकांमध्ये आपली दहशत निर्माण करतायत. बीड जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली घोषणा त्यांना खरंच अस्तित्वात आणायची असेल तर सर्वात आधी या जिल्ह्यात चांगले, आक्रमक व प्रामाणिक पोलीस अधिकारी आणून अशा आकांचा व त्यांच्या टोळ्यांचा बंदोबस्त करावा लागेल. जे राजकीय पक्ष नेते अशा गुंडांना आशीर्वाद देतात त्यांचाही बंदोबस्त करावा लागेल, तरच उद्या भविष्यात वाल्मिक कराड, खोक्या भोसले सारखे गुंड निर्माण होणार नाहीत.